दोन वर्षापूर्वी वडवणी शहराला पाणी पाजणाऱ्या या मामला पाझर तलावाची ही भयानक अवस्था निर्माण झाली आहे. वडवणी शहरातील जवळपास पंचवीस ते तीस हजार नागरिकांना आणि शहरालगत असलेल्या वाड्या, वस्त्या, तांड्यावरील हजारो नागरिकांना याच पाझर तलावातील पाण्यानं तहान भागवावी लागत होती. नंतर ऊर्ध्व कुंडलिका मध्यम प्रकल्पातील पाणी पुरवठा शहराला केला गेला, परंतु आज भयानक परिस्थिती निर्माण झाली. यामुळे पाणी जपून वापरा हे सांगावं लागतं आहे. मामला पाझर तलाव संपूर्ण तळाशी गेलाय, मग ऊर्ध्व कुंडलिका मध्यम प्रकल्पाची काय अवस्था असेल याचाही विचार व्हायला हवा. यंदा पाऊस चांगलाच पडणार म्हणून सांगितले जाते, परंतु पडेल तेव्हा बघू असेच म्हणावे लागेल, कारण पावसाचा नेम काही सांगता येत नाही. खरं तर आणखी एक महिना जायचा आहे. या महिन्याच्या कालावधीत पिण्याच्या पाण्यासाठी बचत व्हावी म्हणून आपण जरा जास्तीची काळजी घेणं गरजेचं आहे. म्हणूनच प्रश्न गंभीर आहे हे म्हणावं लागत असून पाणी जपून वापरा हे डोंगरचा राजा live माध्यमातून आग्रहाने सांगावं लागत आहे.